तर उद्या हुंबवली येथे दोन मार्गी मैदान होणार आहे. तर मैदानाचा तुम्हाला पट्टी दाखवतो कशी आहे ती. हा रत्नागिरी हा कोल्हापूर हायवे आहे. तिथं समोर दिग्विजय हॉटेल आहे. दिग्विजय हॉटेलच्या समोरच आहे. पूर्ण एकदम मऊ रान आहे, भाताचं रान आहे, काही टेन्शन नाही बैलांना पळायसाठी. बैल बांधायला पण भरपूर जागा आहे इकडं, बघू शकता. इकडून वरनं रस्ता काढला आहे गावातून, गावातून सरळ वरनं रस्ता गेला इकडून खाली, इथनं खाली येते. बांधायला सावली बिवली भरपूर आहे इकडं. आणि पट्टी बघा. उद्या 2 वाजता मैदान चालू होईल. इकडून कोकणात आला तर आंब्यापासून 1-2 किलोमीटर आहे. पूर्ण माळ आहे बघा, मऊ रान आहे सगळं, रोटर मारलेला आहे. इकडं परता नाही बघा, बघायसारखं पण मैदान आहे, कुठेही उभं राहू शकता. स्ट्रेट मैदान आहे, का वाकडं नाही काय नाही. बांधावर बसून पण तुम्ही बघू शकता. पहिला नंबर 5001 आणि 5 फूट ढाल, दुसरा 4001 4 फूट ढाल, तिसरा 3001 3 फूट ढाल, 2001 आणि 1001 गावतर्फी पाचवा नंबर. इथं परता नाही, बघू शकता बघा. असं उद्या मैदान होणार आहे. सगळ्यांनी सहभाग व्हा घ्या. धन्यवाद.